ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शंभो हर हर महादेव. शुभ दुपार सर्वांना ताई दादांना मित्र. शुभ दुपार सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ दुपार ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. राजेश दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती भेट दिल्याबद्दल दादा, तुमचे खूप खूप धन्यवाद दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा तुम्हाला. शुभ दुपार दादा.
खूप खूप धन्यवाद. नमस्कार, जय शिवराय प्रताप दादा. नमस्कार राजेश दादा, तुम्हाला पण शुभ दुपार. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शंभो हर हर महादेव. जेवण झाले का दादा? राजेश दादा, जेवण झाले का? शुभ दुपार दादा, तुम्हाला पण दादा शुभ दुपार. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. दादा, जेवण झाले का? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो, माहिती आहे, माहिती आहे. मी बारामतीला आलो आहे. माझा नेट संपला आहे, त्यामुळे कोणाच्याच लाईव्हवर जाता येत नाही. हो का? चालेल चालेल दादा. जेवण नाही झाले अजून? हो का? चालेल दादा, चालेल. खूप खूप धन्यवाद. इकडे नेट प्रॉब्लेम आहे बारामतीला गावाकडे. हो ना, आता 4-5 दिवस झालं सगळीकडेच नेट प्रॉब्लेम आहे दादा. 4-5 दिवस झालं सगळीकडेच नेट प्रॉब्लेम आहे, सगळीकडेच आहे. अजय दादाचा हॉटस्पॉट घेतला आहे. हो का? अजय दादा, अजय दाजींना आणि शिल्पाताईंना पण नमस्कार सांगा. खूप खूप धन्यवाद. त्यांना पण नमस्कार सांगा दोघांना पण. पाऊस आहे का तिकडे बारामतीला? पाऊस आहे का दादा? दिव्यानी ताई, जय शिवराय, जय शिवराय दिव्यानी ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दिव्यानी ताई. शुभ दुपार ताई, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. दिव्यानी ताई म्हणत आहेत लाईक केले. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद ताई.
खूप खूप धन्यवाद ताई. अजित दादा म्हणत आहेत लाईक डन केले. धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक डन केले, धन्यवाद दादा, धन्यवाद. हो, ते गावामध्ये गेले आहेत. हो का? चालेल चालेल. पाऊस आहे का तिकडे दादा? बारामतीला पाऊस आहे का? सुट्टी आहे का दादा? हो दिव्यानी ताई, सुट्टी आहे. हा, सुट्टी आहे. काल संध्याकाळी भरपूर पाऊस झाला इकडे बारामतीला. हो का? छान. पाऊस पाहिजेच आता, पावसाची गरज आहे आपल्याला. आता पावसाची नितांत गरज आहे. झाले का जेवण दादा? नाही दिव्यानी ताई, जेवण नाही. लाईव्ह संपल्यानंतर जेवण करायचे. लाईव्ह संपल्यानंतर जेवण करायचे दिव्यानी ताई. तुमचे झाले का? राजीव दादा म्हणत आहेत दिव्यानी ताई नमस्कार. मराठी वन मॅन शो काका नमस्कार म्हणत आहे दिव्यानी ताई. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद ताई. दादा खूप खूप धन्यवाद. दिव्यानी ताई म्हणत आहेत नाही दादा. हो का? तुम्ही एक नंतर जेवता ना दिव्यानी ताई? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. दिव्यानी ताई, पाऊस झाला का काल तुमच्याकडे दिव्यानी ताई? हो, 2:30 वाजता जेवतो दादा. एवढ्या उशीर ना? सकाळी नाश्ता किती वाजता असतो? 9 वाजता. हो, झाला काल पाऊस. काल बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. काल बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
10ला नाश्ता, मग 2:30 वाजता जेवण. बापरे, रोजचंच टायमिंग आहे म्हणा. माझा नाश्ता झाला आहे, जेवण 1 वाजता. हो का? हो दादा. नाही, जेवणाचं टायमिंग पाहिजे लवकर, नंतर प्रॉब्लेम येतो. आपण जसं मोठे होत जातं तसं तसं ते मग प्रॉब्लेम होतो जेवणाचा. म्हणून लवकरच टाइम टू टाइम जेवण पाहिजे दिव्यानी ताई. नंतर मग आजाराला आमंत्रण होतं. शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. सुरेश अण्णा खूप खूप धन्यवाद. सुरेश अण्णा खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट्स करतात, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो दादा, पण सकाळी काम वगैरे आवरून मग नाश्ता होतो. आता सवय झाली आहे काका. सवय आत्ता सवय झालेली आहे दिव्यानी ताई. खरं पुढं प्रॉब्लेम होतात, पुढं आजाराला निमंत्रण भेटतं. आयतंच आजाराला आमंत्रण भेटतं ताई. म्हणून नाश्ता तो थोडा 9च्या आधी तर किमान पाहिजे. जेवण 12 ते 1च्या दरम्यान जेवण पाहिजेच पाहिजे. बरोबर. मग रोज थोडं थोडं टायमिंग कमी आणत आणत बरोबर टायमिंगला यायचं ताई.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो दादा, नक्कीच नक्कीच नव्हे, नक्कीच करा. सगळ्यांच्या फायद्याचंच आहे, सगळ्यांच्या फायद्याचंच आहे. आपला पैसा पण बचत होतो. त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. लाईव्हला तुम्ही चेहरा का दाखवत नाही दादा? नाही, कंपनीत कामाला असल्यामुळं अलाउड नाही, म्हणून मी चेहरा दाखवत नाही. अंजलीताई जय शिवराय, जय शिवराय अंजलीताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. हो का दादा? हो दिव्यानी ताई, हो अंजलीताई, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई, खूप खूप धन्यवाद. अंजलीताई खूप खूप धन्यवाद. अंजलीताई लाईव्ह सीन तर खूप खूप आहे. लाईव्ह सीन तर खूप भारी आहे. हो ताई, गड चढायचा आहे, गड चढायचा आहे अंजलीताई, गड चढायचा आहे म्हणून लाईव्ह सीन लावला आहे. अंजलीताई नमस्कार म्हणत आहेत. दिव्यानी ताई, दिव्यानी ताई अंजलीताई नमस्कार म्हणत आहेत. आणि अंजलीताई म्हणत आहेत नमस्कार देवयानी ताई. अंजलीताई जेवण झाले का? शुभ दुपार तुम्हाला अंजलीताई. अंजलीताई शुभ दुपार तुम्हाला. कुठे आहात? सुट्टीवर आहोत, सुट्टीवर आहोत, कोल्हापुरात आहोत. अंजलीताई म्हणत आहे सुरेश दादा नमस्कार.
काय काळं उठल्या.
घेणार चालवायला लागलाय 2-3 दिवस. ढोकळा.
लागलं झालं.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ सोमवार ताई दादांनो, शुभ सोमवार. खूप खूप धन्यवाद. सर्वांचे माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
काय काय काढलं नाही नका सुरे? बाथरूम काय काढलं नाही नव्ह का?
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करतो. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.